उज्जैन इथं महाकालच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांच्या टेम्पो ट्रॅव्हलरची ट्रकला धडक बसली. या अपघातात दोन महिलांसह टेम्पो ट्रॅव्हलर चालकाचा मृत्यू झाला. मृतामध्ये एक महिला पेठवडगावची असून मृत्युमुखी पडलेला चालक शिरोळ तालुक्यातील शिरढोण इथला आहे. पेठवडगाव, इचलकरंजी, कोडोली, सातारा इथले भाविक उज्जैनला निघाले होते, त्यावेळी ही दुर्घटना घडली. या अपघातात आठ जण जखमी आहेत. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या अठ्ठेचाळीस वर्षीय रजनी संजय दुर्गुळे या अन्य दहा ते बारा नातेवाईकांसह उज्जैनला गेल्या होत्या. शनिवारी रात्री साडे अकरा वाजता पेठवडगावमधून टेम्पो ट्रॅव्हलरमधून हे भाविक बाहेर पडले. पहाटे अडीचच्या दरम्यान लोणंद सातारा रस्त्यावर सालपे गावाजवळ एका ट्रकला टेम्पो ट्रॅव्हलरची समोरून धडक झाली. या अपघातात टेम्पो ट्रॅव्हलरच्या पुढील बाजूचा चक्काचूर झाला. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील शिरढोण इथला चोवीस वर्षीय टेम्पो ट्रॅव्हलर चालक सलमान इम्तियाज सय्यद याचा जागीच मृत्यू झाला. तर पेठवडगाव इथल्या अठ्ठेचाळीस वर्षीय रजनी दुर्गुळे यांचाही अपघातस्थळी मृत्यू झाला. शिवाय अन्य एका महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ग्रामस्थ आणि लोणंद पोलिसांनी अन्य आठ जखमींना ताबडतोब सातारामधील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. पेठवडगावमधील फोटोग्राफर संजय दुर्गुळे यांच्या पत्नी रजनी यांचा या अपघातात बळी गेला. त्यांना दोन मुलं असून मातृदिना दिवशीच आईचं छत्र हरपल्यानं दोन्ही मुलांनी फोडलेला हंबरडा हृदय पिळवटून टाकणारा होता.